मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
काही काही माणसं व्यसनाधीन जातात, व्यसनाधीन जातात. एक दारुड्या रात्री 12 वाजता घरी आला. आला तसाच बाथरूमला गेला. गेल्याच्या नंतर बाथरूमवरून आल्याच्या नंतर पत्नीला विचारतोय, ए गंगे, तू काय बाथरूममध्ये एसी बसवलाय काय? ती म्हटली, माय आजही तुम्ही फ्रीजमध्येच गेला होता की काय? इतकी व्यसनाधीन, मुखाचा वापरच त्या करत आहे त्यांचा, त्यांच्या लक्षातच नाही तोंड कशा करता दिले, गाण्याकरता दिलंय की पिण्याकरता दिलंय हे त्यांच्या लक्षातच नाही महाराज. किती प्यावं माणसाने, त्यांना कधी कधी काहीच कळत नाही. दोन दारुडे असे रस्त्याने चालले होते शेतातून आणि चालत असताना एका दारुड्याने असं एका विहिरीमध्ये डोकावून पाहिलं. विहिरीमध्ये डोकावून पाहिल्याच्या नंतर त्याला विहिरीमध्ये चंद्र दिसला. विहिरीत त्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसलं, चंद्र दिसला. ते दुसरा दारुड्या त्या दारुड्याला म्हणतोय, काय रे? तो म्हटलं, बघ ना, हा चंद्र विहिरीत पडला म्हणला, चंद्र विहिरीत पडला म्हटला, चंद्र विहिरीत पडला. ते म्हटलं, पडला तर पडू दे म्हटलं, तुझ्या काय बापाचं जातं. ते म्हटलं, असं कसं पडू दे म्हटला, माझा बाप तिकडं पाणी भरायला दारे धरायला गेला म्हटला शेतामध्ये, हा चंद्र इथं येऊन पडला, तिकडं किती अंधार झाला असेल म्हटला, तिकडं किती अंधार झाला असेल, हा चंद्र इथं येऊन पडला. मग काय करायचं? दुसरा दारुड्या त्याला म्हणतो, आता काय करायचं? नाही म्हणले, याला वर काढावं लागेल म्हटले. हा, याला वर काढलं पाहिजे. वर काढण्यासाठी साधन काय? तर मग एक दोरी आणि एक बकेट आणली. ती दोरी बकेटीला बांधली आणि ती बकेट पाण्यामध्ये सोडली. आता जोपर्यंत पाणी स्थिर होतं तोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा स्थिर होतं. आता बकेट पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर पाणी हललं तर चंद्र पण हलला. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हणतो, लय चपळे म्हटला तू, लय चपळे, हातातच येत नाही म्हटला. तो म्हणला, धर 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 त्याला म्हटला. बकेट भरली आणि बकेटीतल्या पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसू लागलं. हा ओढायला सुरुवात केली आणि वर ओढायला लागला, वर ओढायला लागला. बकेट एका कपारीत गुंतली. कपार माहिती ना तुम्हाला दगडाची, त्या कपारीमध्ये धरलं म्हटलं त्याने कशाला तरी. हा धरलं तर धरू दे म्हटलं, आपण दोघं जण आहे, तो एकटाच आहे म्हटला, वड त्याला. असे 4-5 पावलं पाठीमागे गेले. 1 2 3 4.
ती दोरी सुटली, बकेट एकीकडं पडली, हे दोघं पेताड एकीकडं पडले. पडल्याच्या नंतर त्यांना असा चंद्र वर दिसला. चंद्र वर दिसला. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हटलं, एका झटक्यात वर गेला का नाही म्हटलं चंद्र? एका झटक्यात गेला म्हटलं, एका झटक्यात, दुसरा झटका लागू दिला नाही म्हटलं. ही वाणी, ही वाणी आपल्याला भगवत नामचिंतन करता दिली, भगवत नामचिंतन करता दिली. महाराज तुम्ही आम्ही भजन करावं नवल नाही, अनेक संत महात्मे भजनाने सिद्धी प्राप्त करून घेतात. नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. भक्त प्रल्हाद भजन करत आहेत, भक्त प्रल्हाद भजन करत आहेत. ह्या भजनामध्येच हित आहे, तुझी माझी हित. पण माणसाने सांगितल्याच्या नंतर दुसऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे. एखाद्याने जर आपलं हित आपल्याला सांगितलं ना बाबा याच्यातच तुझं हित आहे, हे लक्षात आलं पाहिजे. कधी कधी माणसं जे ऐकण्याचे 2-3 प्रकार असतात बरं का आवरेत आहे, 2-3 प्रकार. काही ऐकू कामे असतात, ऐकू कामे ऐकायचं आणि तिथंच बसायचं, ऐकू कामे. एखादे वाढीव कामे असतात, एखादं वाढीव कामे जे ऐकू कामे आहे ना महाराज, त्याला जर म्हटलं ना अमुक अमुक ठिकाणून सामान घेऊन ये त्या घरात जाऊन, तो म्हणतो मग तिथं ते सामान नसेल तर, तिथं मालक घरी नसेल तर, कुत्रं तिथं असेल तर, जर तर काहीच नाही, तू एका ठिकाणी बैस. ऐकायचंय फक्त, करायचं काहीच नाही. काही वाढीव कामे असतात. एका सुनबाईला एका सासूबाईने सांगितलं, सुनबाई मी जरा बाहेरून फिरून येते, मी जरा बाहेरून फिरून येते, तू एक काम कर, चुलीवरती, आता चूल नाही म्हणून गॅस सांगते, गॅसवरती दुधाचं पातील आहे आणि लक्ष दे, मांजर वगैरे येईल आणि दूध पिईल, तू लक्ष दे बरं का, लक्ष दे. सुनबाई म्हटली, सासूबाई तुम्हाला कशाची काळजी करायची गरज आहे, एवढी मोठी मांजर इथं असताना मांजर कशी येईल, मांजर मी येऊ देणार त्या ठिकाणी ऐक्यू हां मांजराला मी येऊ देणार नाही. आता सासूबाई बिनधास्त बाहेर निघून गेली आणि बायकांचा दुधात फार जीव असतो बरं का महाराज, कधी स्पेशल चहा करणार नाही. नाही आता आमच्या ताईनी केलाय तो विषय वेगळा आहे, कारण हृदय मोठं लागतं त्याकरता. हां, सासूबाई बाहेर फिरायला गेली, फिरून आली सासूबाई, बघितलं तर पातेल्यात दूधच नाही, दूध नाही पातेल्यामध्ये. सुनबाईला विचारलं, का ग तुला दूधच प्यायचं होतं तर एखादा ग्लास घ्यायचा.
नाही तर 2 ग्लास अख्खं पातीला भर दूध पिलं तू. म्हणलं एवढं दूध तुला आवडतंय? सुनबाई म्हटली हे छे, माझ्या बापाची जर एवढ्या गाई म्हशी आहेत तरी मी कधी दूध पिलं नाही, तुमच्या इथं कशाला मी दूध पिईन? मग म्हणे मांजर आली होती. हा, मी असताना मांजर कशी येईल, कशी येईल मांजर, मी मांजराला येऊ देईल का? मग मांजर आली नव्हती, तूही दूध पिलं नाही, दूध पिलं कोणी? सासूबाई म्हणे असे तुम्ही थोड्या पुढं गेल्याच्या नंतर कुत्रं आलं होतं म्हणे, आणि कुत्र्याने दूध पिलं म्हटली ती. सासूबाई म्हटली पण मी तुला सांगितलं होतं ना लक्ष ठेवायचं. का हो म्हटले सासूबाई तुम्ही फक्त मांजराचं सांगितलं होतं म्हणे, मला कुत्र्याचं कुठं सांगितलंय म्हणे, तुम्ही कुत्र्याचं तुम्ही सांगितलंच नाही. सांग कामे, ऐक्यू कामे, वाढीव कामे, वाढीव कामे तर लय बेकार. एका आजोबाचं दुखायला लागलं, आजारी होते, म्हणून त्या मुलाच्या बापाने त्या ठिकाणी मुलाकडं 100 रुपये दिले आणि सांगितलं तू काय कर मेडिकलमध्ये जाऊन मेडिकल घेऊन ये. तो मुलगा म्हटला ठीक आहे. पण तिथं गेल्याच्या नंतर ते मुलगा जरा पुढचाच होता, त्याच्या डोक्यात आलं म्हटलं मेडिकल औषध देऊन जर म्हातारं नाही वाचलं तर गाडग्या मडक्याला मला सुतळीला बांबूला परत इकडे यावं लागेल. मुलानं काय केलं, 50 रुपयाचं मेडिकल घेतलं आणि उरलेले 50 रुपयामध्ये बांबू, सुतळी, मडकं घेऊन घरी आला. बाप म्हटला कुठे आहे मेडिकल? म्हणे हे मेडिकल. म्हणे हे हातात एवढं काय मडकन बाबून कशाला? म्हणे बाबा पप्पा म्हणे बाबा जर मेडिकल देऊन औषध देऊन जर नाहीच वाचले तर पुढची तयारी आहे म्हणे बांबू. हा, आपलं हित कशामध्ये हे तुकोबाराय म्हणतात, हे सांगतात संतांच्या सहवासामध्ये आपलं हित आहे. त्याची माझी हित करीती सकळ जेने हा गोपाळ कृपा करी. दुसरी बाजू मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, फक्त 15 मिनिटं. सकल हित करणारे काही वडील आहेत. हां, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. काही लाभ नसताना सुद्धा आई वडील प्रेम करत असतात. हां, हंबरुनी वासराला चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया आया सांगत होत्या हो हो जेव्हा कान्हा, दुष्काळात माईच्या माझा घातला होता पान्हा. पिठामधी हो पिठामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजतो जाया, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. इथं बसलेल्या प्रत्येक मायबापाला माझी विनंती आहे, जननी जनी तो भक्त जने. आई तुला जन्म द्यायचा असेल बळीराजासारख्या दात्याला दे, भक्त प्रल्हादासारख्या भक्ताला जन्म दे, छत्रपती शिवरायांसारख्या शिवराला जन्म दे. नुसत्याच दारुड्याला जन्म देऊन तू वांज राहिली तरी काय हरकत.
आपला मुलगा शूरवीर असला पाहिजे. माणसाने स्वहिताकरता प्रत्येक जण जगतो, कधीतरी देशहिताकरता जगावं महाराज, कधीतरी देशहिताकरता जगावं. अभी मैंने आपसे जो कहा, कुछ तो भय में लोग संप्रदाय जातियों को भूल जाते हैं और कुछ लोग डर के मारे. तो आप बता दो आप कौन हो? अरे शेर कौन होता है? जंगल का राजा होता है. शेर को किससे भय होता है? बता दो उन मुल्लों को, पाकिस्तानियों को, ईसाइयों को. हम डरते नहीं अड़बम्बों से, पिस्तौटक जलपोतों से, सिहार भेड़ियों से डर सकती है सिंगों की औलाद नहीं. भरतवंश के इस पानी की तुमको पहचान नहीं. एटम बम बना करके तुम किस्मत पर फूल गए, पैसा टिक्या तर इन्यानों को शायद भूल गए. तुम याद करो काजी का बेड़ा झटके में ही डुबा दिया, ढाका के जनरल नियादी को दूध छटी का पिला दिया. तुम याद करो 90,000 बंदी पाक जवानों को. तुम याद करो शिमला समझौता, इंदिरा के एहसानों को. पाकिस्तान ये कान खोल कर सुन ले, अब ये जंग छड़ी तो सुन ले. अरे नाम निशान नहीं होगा, कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा, पाकिस्तान नहीं होगा. जगतात महाराज ते शूरवीर, जगतात आपल्याकरता, रात्रंदिवस डोळे फोडतात, राहतात तिथं. लाल कर दिया लहू से तूने श्रीनगर के घाटी को, लाल कर दिया लहू से तूने श्रीनगर के घाटी को. किस गफलत पर छेड़ रहे तुम सोई हल्दी घाटी को. जहर पिलाकर मजहब का इन कस मेरे परवानों को, भय और लालच दिखलाकर तुम भेज रहे नादानों को. खुले प्रशिक्षण, खुले शस्त्र है, खुली हुई शैतानी है, सारी दुनिया जान चुकी यह हरकत पाकिस्तानी है. बहुत हो चुकी मक्कारी, बस बहुत हो चुका हस्तक्षेप, समझा दो उनको वरना भभक उठेगा पूरा देश. देश अगर हो गया खड़ा तो त्राही त्राही मच जाएगी, पाकिस्तान के हर कोने में महाप्रलय आ जाएगी. क्या होगा अंजाम तुम्हें इसका अनुमान नहीं होगा. अरे कश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा, पाकिस्तान नहीं होगा. ये आवाज है एटम बम पर हिम्मत कौन दिखाएगा? इन्हें चलाने को क्या बोले बाप तुम्हारा आएगा. अब की चिंता मत कर, अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे. अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे. अरे इतिहास की क्या हस्ती है, पूरा भूगोल बदल देंगे. धारा हर मोड़ बदल कर लाहौर से गुजरेगी गंगा, इस्लामाबाद के छाती पर लहराएगा तिरंगा झंडा. रावलपिंडी और कराची तक सब कुछ गार्द हो जाएगा. सिंधु नदी के आर पार पूरा भारत हो जाएगा. फिर सदियों सदियों तक जिन्ना जैसा शैतान नहीं होगा. काश्मीर तो होगा लेकिन प्रत्येकाच्या पोटी जर शूरवीर जन्माला आला असेल तर त्यानेच बोलायचं काश्मीर तो होगा लेकिन. का तुम्ही त्या जवानांच्या आई नाही आहेत जे आपल्याकरता रोज शहीद होतात महाराज, रोज शहीद होतात. आपण न्यूजवरती ऐकतो कधीतरी, कुठला आहे म्हणे जळगावचा आहे, कुठला आहे म्हणे नाशिकचा आहे. अरे तो आपलाच आहे, याच भूमीचा वीर आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि माझं एक वाक्य लक्षात ठेवा, मी कुणाच्या विरोधात बोलत नाही हा. एक वाक्य मी सांगून जाईल ना, हिंदोंस है ना हिंदुओं से है, ना मुसलमानों से है, ना हिंदुओं से है, ना मुसलमानों से है, इस देश को तो तकलीफ बेईमानों से है, बेईमानों से है. बेईमान माणसाची ईर्ष्या येते महाराज. जातीवाद मला कुठलाही करायचा नाही. बैमान आपलेच बैमान होतात, दोन पैशा करता आपल्या देशाशी गद्दारी करतात. म्हणून जाता जाता विनंती करेल देवाला, देवा हे खुदा, हे खुदा, हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं. हे खुदा, हम तेरे दरबार में एक फरियाद करते हैं, मत कर ऐसे पैदा जो देश धर्म को बर्बाद करते हैं, बर्बाद करते हैं. आजही गरज आहे छत्रपती शिवरायांची, आजही गरज आहे आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची. महाराज जे देशाकरता लढतात ना ताई, या ठिकाणी बरेच मंडळी आहेत, मी जास्त वेळ कुठं घेत नाही, तुमचाही गैरसमज करून घेऊ नका, तुमच्या भागामध्ये मी प्रथम आहे म्हणून सांगेन. जे देशासाठी लढतात ना, अहो काही वय नसतो त्यांचं, 18 वर्षाचं वय आहे का महाराज? मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब या अनेक याच्यामध्ये असणारे हे 18 वर्षाची मुलं, पण तो 18 वर्षाचा जवान देशासाठी शहीद होत असतो, देशासाठी जातो आणि जाता जाता सांगतो सर्व देशाला, सर्व जवानांना, कर चले हम फिदा जान तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. सांगेल मी तुम्हाला तो जवान काय म्हणतो, फक्त एका गाण्यामधील सेवा पूर्ण होईल. संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है तो लिखे जाते हैं कि घर घर आओगे, लिखो कब आओगे, कि घर घर आओगे, कि तुम भी नहीं घर सुना सुना है। ओ ए गुजरने वाली हवा, ए गुजरने वाली हवा, जरा मेरा इतना काम करे क्या, मेरी गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे, मेरे गाँव में जो गली जहाँ रही है मेरे दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के चरण को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे. ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा अपने गाँव में, किसी के आंचल से, किसी के काजल से, किसी के आंचल से किया जो वादा था वो निभाऊंगा. मैं एक दिन आऊंगा, एक दिन आऊंगा, एक दिन आऊंगा. देशहिताकरता जगावं, त्यातच आपलं हित आहे महाराज, त्यातच हित आहे. सन्मार्गाला जाणं यातच आपलं हित आहे. म्हणून संत आपलं हित करतायत, त्याची माझे हित करीती सकळ. त्या संतांचं एकदा भजन करूया. ज्ञानेश्वर माऊली. आणि शेवटच्या चरणात महाराज वर्णन करतात.
तुका म्हणे वचन नमोरी बोली, वचन नमोरी बोली, बोलिले ते बोलिले तेची माझे हित करीती, तेची माझे हित.
जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ, जेणे हा, जेणे हा गोपाळ, जेणे हा गोपाळ, जेणे हा जे आ आ
थोडं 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 स्वर कळत नव्हते. रे रे Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.